हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे सर्व पित्र अमावस्या आणि आता त्यासाठीच माझी स सकाळपासूनच तयारी चालू झाली. सकाळी इथं आंघोळ वगैरे झाली माझी, चहा आणि बिस्किट खाल्ले आणि बाकीचं काहीच काम नाही का उरलं. डायरेक्ट झाडू वगैरे मारून आता स्वयंपाकालाच लागली. तर सगळ्यात पहिले इथं मी पीठ मळून घेते. तर पुरणपोळी बनवणार आहे, त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असतं पीठच. कणिक व्यवस्थित छान भिजली आणि मळ व्यवस्थित मळली तरच मग पोळ्या ज्या आहेत पुरणपोळ्या ते छान ब बनतात, नाहीतर मग नीट येत नाहीत, कारण मग फाटतात वगैरे किंवा मग पुरणच बाहेर येतं असं होतं. तर त्यामुळे शक्यतो पुरण आणि पीठ हे ह्याच्यामधलं खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तर तेच आता इथं व्यवस्थित कणिक मळून घेतली आधी. तर कणिक मळायला बराच वेळ लागतो, कारण थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आणि ह्याच्यात बराचसाच वेळ लागतो, म्हणजे अर्धा ते एक तास तर कणिक व्यवस्थित छान भिजली पाहिजे पोळी बनवताना. तर त्यासाठी आधी कणिक मळून ठेवली. कणिक मळून लगेच त्याला तेल लावून ठेवलं वरून, म्हणजे जास्त ती कडक वगैरे होत नाही, नाहीतर तेल नाही लावलं की वरची जी होत असते ती कडक होते. तर आता कणिक मळायला घेतानाच इथं मी डाळ शिजत घातलेली, तर ती काही शिजली नव्हती, चार पाच शिट्ट्या झाल्या तरी शिजली नाही. तर विकतची डाळ असली की असंच होतं, कधी शिजते कधी नाही. तर मग त्यानंतर परत गॅस चालू करून परत आणि त्याला दोन तीन शिट्ट्या देऊन घेतल्या. तर आता डाळ शिजते तोपर्यंत इथं मी देवपूजा करून घेते.
आणि आज दोन तीन दिवसांनी छान देवपूजा झाली, कारण मग दोन तीन दिवस दसरा काढायचं होतं, साफसफाई, त्याच्यात दोन दिवस तर देवपूजाच झाली नाही, एक दिवस गडबडीने केली होती, तर त्यामुळे आज व्यवस्थित केली. आणि आता इथं आज अमावस्या आहे, तर त्यामुळे आज आता उंबरठा पण करून घेते. आणि उंबरठा पण करून झाल्यानंतर मग लगेच रांगोळी पण काढून घेतली. आणि आज दोन ऑक्टोबर पण आहे, गांधी जयंती पण आहे, तर त्यामुळे ह्यांना पण सुट्टी होती, तर ते हे पण घरी होते, त्यामुळे मग थोडंसं काम पण माझं फास्ट होत होतं आज. रांगोळी वगैरे बाहेर काढून घेतली आणि आता लगेच बाकीचं परत स्वयंपाकाला लागले. तर आता इथं डाळ तर मगाशी शिजून झाली, आता ह्याच्यात पाणी गरम करून टाकलं, कारण आता आमटी बनवणार आहे, त्यासाठी आमटीसाठी येळवणी काढायची. तर येळवणीच म्हणतात आमच्या इकडं, म्हणजे डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं. आणि आता त्याच्यात डाळीतलं पाणी आटून दिलं पूर्ण, आणि मग इथं मी गूळ चिरून घेतलेला टाकते. आणि तो गूळ जो आहे तर तो पूर्ण शिजवून घ्यायचा, पूर्ण पाणी आटेपर्यंत त्याच्यातलं शिजवून घ्यायचा तो गूळ. आणि मग आता ह्याचं लगेच पुरण वाटून घ्यायचं.
तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, म्हणजे सर्वपित्री अमावस्याला शक्यतो काही म्हणजे ख काही पुस्तकात किंवा ग्रंथामध्ये नैवेद्य वगैरे काय द्यायचं हे पण लिहिलेलं आहे, पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत पाडलेली आहे ती आपण, आणि ॲक्च्युली एकच आहे. तर से म्हणजे बऱ्याचशाच भाज्या वगैरे मलाही एवढं माहीत नाही, पण जेवढं माहिती आहे तर तेवढं मी बनवते दोन तीन प्रकारच्या. तर बरंचसं काय काय असतं, तर ते एवढं सगळं तर बनवायला होत नाही. तर ते मेन म्हणजे ह्याच्यातली तांदळाची खीर जी आहे ते ती आणि उडदाचे वडे वगैरे तर तेही बनवायचे. तर आता इथं आमटीसाठी इथं मी मसाला करते, आमटीसाठी मसाला करून घेतला आणि आमटीसाठी तेल पण गरम करून टाकलं आहे पातेल्यामध्ये. तर हे तेल फ्राय केलेलं होतं, तर त्यामध्ये काळं वगैरे त्याच्यात पडलेलं तसंच आहे. तर आता लगेच फोडणी देऊन इकडं आळणी आमटी आणि तिखट आमटी दोन्ही बनवून घेते पटकन. त्यानंतर बटाट्याची भाजी जी होती तर ते बटाटा उकडून घेतला होता आधीच मी, आणि आता लगेच दुसरी बटाटे म्हणजे तेच भाजीमध्ये कढईमधून भाजी रिकामी करून आता त्याच भाजीमध्ये कांद्याची भाजी बनवते. तर कांद्याची पात बनवतात का नाही माहीत नाही मला, पण आता दुसरी भाजी अवेलेबल नव्हती, म्हणजे आज कदाचित सुट्टी आहे मार्केटला, त्यामुळं भाज्या दुसऱ्या नव्हत्या. मग फक्त मेथीची भाजी आणि मग ही जी पात होती कांद्याची पात ती बाहेर मी कुंडीत लावलेली होती, तर तेवढीच मी आता थोडीशीच नैवेद्यापुरती बनवली. आणि आता इकडे मेथीची भाजी पण बनवून घेते. तर दोन भाज्या तर करते शक्यतो अशा पालेभाज्या, त्यामुळं मग आता ती कांद्याची पात आणि मेथीची भाजी बनवून घेतली. पालेभाज्या बनवताना मी कधी म्हणजे पाणी वगैरे टाकत नाही वरून, प फक्त जिरं मोहरीची आणि लसणाची सुरुवातीला फोडणी देते आणि भाजी थोडंसं मीठ टाकून तसंच झाकून देते. मग त्याला आपोआप पाणी सुटतं आणि तेवढ्याच पाण्यामध्ये शिजवून घ्यायची, नंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकायची. हीच recipe असते बऱ्यापैकी सगळ्या भाजींमध्ये माझी. तर अशा दोन्ही भाज्या तयार करून घेतल्या. आता लगेच आळूवडीसाठी पण पानं वगैरे भेटलीच नव्हती बाहेर, मग आता आपले गॅलरीत मी लावले थोडीफार झाडं, तर त्याच्याला आळूचं एक पान होतं, एकच होतं, तर तेच आता मी एकच आळूवडीची म्हणजे पानाची आळूवडी बनवते. तर आता एवढीच उकडणं उकडायला कशी तर होईल म्हणून मग मी हीही फ्राय करून घेते. पापड वगैरे फ्राय करून घेतले आधी आणि आता मग ह्याच्यामध्येच आता भजी वगैरे फ्राय करून घेते. तर भजीसाठी आधीच मी म्हणजे आता आज पूर्ण डिटेलमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे, पण सगळं थोडंफार थोडंफार दाखवते मी. लगेच भजीसाठी पीठ मळून ठेवलं होतं आधीच अर्धा एक तास. कांदा वगैरे भाजीसाठी कट करतानाच ह्याला पण चिरला होता. तर आता लगेच कांदा भजी बनवून घेते. आणि मग ह्याचा पण उडीदाचे वडे पण बनवायला उडीदाची डाळ रात्री भि भिजत घालायचे विसरून गेले होते. मग सकाळी उठल्यानंतर भिजवली, तीन चार तासात आरामशीर भिजते आणि पीठ पण छान फुललं आहे. तर आता लगेच हे झाल्यानंतर वडे पण पटकन बनवून घेते.
आज हे उडदाचे वडे म्हणजे मेदूवडा तर मी खरं तर बनवणार नव्हते, पण नंतर मला एक नवनाथ म्हणजे कथासार जर कोणी वाचला असेल तर त्याच्यातला एक प्रसंग आठवला. तर जे मच्छिंद्रनाथ असतात त्यांच्या शिष्यांनी त्यांना म्हणजे श्राद्धाचं एक जेवण चालू असतं तर त्याच्यातून तिथून हे जे वडे असतात तर ते मागून भिक्षा मागून आणून त्यांना दिलेले असतात आणि ते त्यांना खूप आवडतात. मग कदाचित प्रत्येक श्राद्धाचं कार्य असेल तर किंवा पितरांना नैवेद्य देताना वडे लागतच असतील असं मला वाटलं. मग म्हणून मग मी लगेच म्हणजे बनवायला घेतलं सकाळी. आणि मुलींना बघत वगैरे एवढं तर रोज मला एकटी असते तर मला शक्य नसतं झालं. आज हे घरी आहेत तर त्यामुळं मग ते मुलींकडं बघत होते, तर त्यामुळं मी स्वयंपाक पूर्ण करत होते. आणि नेमकं आजच्या स्वयंपाकाला पूर्ण पूर्वतयारी काहीच नव्हती केली, म्हणजे लसूण सोलल्यापासून सकाळपासून चालू केलं. तर आज काही जास्त लवकर उठले नव्हते, साडेसातला उठले होते, कारण आज सुट्टी होती तर उशिराच उठते थोडं, पण आज उलट लवकरच उठले. मग उठून आता सगळा सकाळपासून स्वयंपाक चालू आहे. आता पुरणपोळी लगेच बनवायला घेते आणि पूर्ण सगळा स्वयंपाक व्हायला वगैरे मला दीड वाजले आणि मग दोन वाजता मग मी जेवण केलं सकाळचं. तर आता ह्या नैवेद्य जे आहे तर तो तीन पानं बनवतात, एक पितरांसाठी, एक कुत्र्यासाठी आणि एक गाईसाठी.
तुला तुला काय दिलं तुला दाखवलं
गाई तर नाही आहे आमच्या इथं, म्हणून मग एक हा पितरांना बनवला नैवेद्य आणि एक कुत्र्यासाठी बनवला.
का? अय, आता मग काय म्हणलं मला ते
तर तो कुत्र्यासाठी काय डायरेक्ट त्याला भरवता येईल असं म्हणून थोडं थोडं तेलकट वगैरे पदार्थ जे आहेत तर ते कुत्र्यासाठी जो नैवेद्य बनवला त्याच्यात जास्त नाही टाकले. हा टेरेसवरती ठेवला आहे कुत्र्यासाठी आणि एक आपल्या घरातल्या मंदिरामध्ये. तर हे इथं ताट बनवलं होतं. तर पूर्ण ह्याच्यामध्ये सगळे जण बनवलेले होत्या भाज्या दोन तीन, वडे, भजी आणि ह्याच्यामध्ये बदामचा हलवा पण बनवला होता मी रात्री, तर तोही नैवेद्याला ठेवला. आणि ब ह्याची तांदळाची खीर पण बनवली होती, कदाचित ती तुम्हाला दाखवायची राहून गेली, त्याची recipe नाही बनवली मी, डायरेक्ट नैवेद्य वगैरे ठेवला. तर त्यानंतर दुपारी जेवण वगैरे केलं तीन वाजता. क कपडे वगैरे आज काय धुवायचंच झालं नाही आणि कंटाळाही आला होता, मग आज कपडे वगैरे नाहीच धुतले. आता स दुपारी स्वयंपाक झाला आहे त्यामुळे रात्री जेवण वगैरे करायचं नाही आहे. तर आता इथं मी माझी चालली केक बनवायची तयारी. तर हे प्रीमिक्स ऑलरेडी होतं तर त्याच्यापासूनच ते केक बनवायला बनवणार आहे मी. इथं आता ही कढई ऑलरेडी प्रीहीट करायला ठेवली होती आणि आता त्याच्यात जे बॅ बॅटर जे मिक्स केलं होतं पाण्यामध्येच फक्त बॅटर जे आहे तर ते मिक्स करायचं आणि थोडंसं तेल टाकायचं त्याच्यामध्ये. आणि इथं डब्यामध्ये आता मी लगेच इथं ठेवून देते. तर दुसरं माझ्याकडं पातेलं जे आहे तर ते खराब नाही आहे, म्हणजे जर्मलचं वगैरे नाही आहे, स्टीलचं असेल पातेलं तर ते जळतं, त्यामुळे मग मी इथं खराब कढई आहे तर ती यूज करते त्याच्यासाठी केक बनवायसाठी. आणि आता मला वाटतं दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा हा ट्राय असेल माझा, मग याच्या आधी मी कधी ट्राय नव्हतं केलं केक, अगदी नॉर्मल केकही ट्राय नव्हतं केला, तरी बऱ्यापैकी छान जमला आहे दोन्ही वेळ. मागच्या वेळी फक्त थोडीशी क्रीम जी होती जरा पातळ झाली होती, पण यावेळी ती काळजी घेतली मी व्यवस्थित. म्हणजे कढईमध्ये ब बर्फाचे खडे ठेवले आणि त्याच्यामध्येच इथं पातेल्यामध्ये क्रीम जी आहे तर ती इथं बनवते. तर ह्याच्यासाठी काचेचा कि बाऊल लागतो मोठा, तर तो काचेचा भांडा असेल तर बेस्ट राहतं. तर मग त्यावेळी थंड काही घ्यायची गरज नाही आहे, पण जर पातेल्यामध्ये स्टीलच्या वगैरे घेणार असाल आपण तर ते लगेच थंड होतं. क्रीम जी आहे ती नॉर्मल होती, त्यामुळं मग इथं बर्फ किंवा पाणी थंड असं काहीतरी वापरायचं आहे. तर आता इथं तेच मी खाली कढई कढईमध्ये इथं मी आईस क्यूब टाकले होते आणि आता क्रीम बनवून घेते. दुपारी लेट जेवण केल्यामुळं काही आता संध्याकाळी स्वयंपाक काही बनवलं नाही. मुलींपुरता फक्त भात लावून घेतला मी आणि म्हणजे वरणासारखीच आमटी असते तर ती आमटीबरोबर त्यांना भात वगैरे चारला होता, त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक नव्हता. आणि केक मला खूप दिवस झाला ट्राय करायचा होता, कारण आता विहीचा आणि परीचा बड्डे येतोय, तर त्यांच्या बड्डेसाठी मी असं ठरवलं की घरीच केक बनवायचा. तर त्याचीच माझी प्रिपरेशन आहे थोडीशी. त्यावेळी मला थोडा थोडा तरी ॲटलिस्ट नीट बनवता यावं म्हणून मग मी ही तयारी चालू आहे आत्ता माझी. तर केक कसा जमला आहे जमला आहे की नाही मला सांगा तुम्ही नक्की. तर इथं मी धाग्याने कधी केक नव्हता कट केला, नाईफनीच पहिल्या दोन वेळा कट केला होता आणि छान कट झाला. पण कदाचित अजून थोडंसं मी प्रीमिक्स घ्यायला पाहिजे होतं, थोडंसं एकदम छोटासा झाला केक. छोटा जर केक असेल तर ह्याच्यात क्रीम वगैरे जास्त बसत नाही आणि डिझाईन वगैरे पण जास्त करता येत नाही. तर केकची recipe मी तुम्हाला जास्त शेअर नाही करणार आहे, कारण मलाच परफेक्ट येत नाही. पण जेव्हा मला परफेक्ट यायला लागेल तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत केकची recipe पूर्ण शेअर करेन आणि डिझाईन वगैरे आल्या तर त्याही दाखवेन. तर आता मी आज बटरफ्लाय शेप ट्राय करणार होते, तर त्याच साठी आता थोडे जास्त कलर वगैरे नव्हते माझ्याकडं, मी येलो कलर होता म्हणजे food कलर, तर तोच मी यूज केला ह्याच्यामध्ये थोडासा. पण डेकोरेशन मला एवढी नाही आवडली, पण तुम्हाला आवडलं तर सांगा मला केक कसा वाटला. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर इतरही व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो तर तो कमेंट करून नक्की सांगत जा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.